Logos Ministry या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो संपूर्ण जगाचा उद्धार करता, त्याच्या अति पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी allan lobo आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहे. हे चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांचे मी हृदयपूर्वक आभारी आहे. आजचा हा संदेश जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल, हा संदेश जर तुम्हाला आवडला तर कृपया तो तुम्ही लाईक करावा व तुम्ही इतरांशी शेअर करावा व अशा प्रकारचे आमचे नवीन नवीन येणारे संदेश तुम्हाला कायम मिळण्यासाठी तुम्ही कृपया बेल रिंग प्रेस करावी. Thank you and God bless you. आज आम्ही एका महत्त्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष लावणार आहोत आणि त्या विषयाला मी शीर्षक देऊ इच्छितो, First Pray, पहिली प्रार्थना करा. प्रियजन हो, आमच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या परिस्थिती येत असतात. त्या सर्व परिस्थितीवर आमचे काही नियंत्रण नसते, परंतु प्रार्थना ही एक मास्टर की आहे. परिस्थिती आमच्या जीवनात काहीही असो, कायम प्रार्थनेची सवय आम्हाला लावणे, प्रार्थनामय जीवन जगणे हे ख्रिस्ती जीवनाचं विजयी जीवन जगण्यासाठी देवाने दिलेले रहस्यमय सूत्र आहे. म्हणून आम्ही कायम ही गोष्ट समजून घेणे गरजेचे आहे की सर्वप्रथम प्रार्थना करावी. जे व्यक्ती देवावर अवलंबून आहे ते कायम प्रार्थना करतात. देव फार महान आहे. देवाची अशी इच्छा आहे की आम्ही सदैव त्याला हाक मारावी, त्याच्यावर अवलंबून राहावे. माझी आपणातील प्रत्येकांना विनंती आहे की आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी आवर्जून शेवटपर्यंत पाहावा. God bless you. इफिसकरांस पत्र 6वा अध्याय याचं 18वं वचन म्हणते, सर्व प्रकारची प्रार्थना व विनवणी करा. सर्व प्रकारची प्रार्थना आणि विनवणी, अनेक प्रकार आहेत प्रार्थनेचे. सर्व प्रसंगी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करा. आम्हाला प्रार्थना पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने करावी म्हणून सांगण्यात आलेलं आहे. आणि या कामी पूर्ण तत्परतेने व सर्व पवित्र जनांसाठी विनवणी करीत जागृत राहा. अर्थात हे सर्व आम्ही करीत असताना तत्परतेने पवित्र जन म्हणजे ख्रिस्ताच्या मंडळीत पवित्र केलेले लोक, जी त्याची मंडळी आहे, त्या सर्वांसाठी आम्ही प्रार्थना केली पाहिजे. त्यांच्यासाठी विनवणी करीत आम्ही स्वतः जागृत राहावे, हे देवाचं वचन आम्हाला याविषयी सूचना देत आहे. प्रभू या वाचलेल्या पवित्र वचनावर आपला स्वर्गीय आशीर्वाद देवो आणि आम्हा सर्वांना या वचनांनी आशीर्वादित करो. आमेन. अनेक जण प्रार्थना करण्याच्या संघर्षात आज रोज जगत आहेत. ते प्रार्थना करण्याविषयी अनिश्चित असतात. देवाशी कसे बोलावे हा प्रश्न त्यांना गोंधळात पडल्यासारखे भासते. परंतु आमच्यातील कैक जण देवाजवळ कैक दिवस, आठवडे, देवाजवळ जातही नाहीत. ते फक्त आपल्या समस्या व चिंता, निराशामध्ये संघर्ष करीत राहतात.
जे आपल्या स्वतःच्या ताकदीवर, कुवतीवर, बुद्धीवर, ज्ञानावर अवलंबून आहे ते प्रार्थना करीत नाही, कारण त्यांना वाटते सगळं काही मी करीत आहे.
प्रार्थना ही देवाशी संवाद आहे जो आमच्या स्वर्गीय पित्याशी आहे. अर्थात आमच्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने स्वरक्ताची किंमत मोजून दिली आहे, यासाठी की आमच्या अदृश्य व जिवंत देवाशी नाते जोडावे. त्या पित्याशी आमचे प्रेमळ नाते असल्याने आम्ही त्याच्याकडे कुठेही कधीही जाऊ शकतो. म्हणून दावीद म्हणतो, संध्याकाळी, सकाळी व दुपारी मी काकुळतेने आपले गाऱ्हाणे करीन आणि तो माझी वाणी ऐकेल. अर्थात काकुळतेने आपले गाऱ्हाणे करीन, जी एक व्याकुळता ती आमच्या प्रार्थनेमध्ये हवी. प्रियजन हो, ख्रिस्ती या नात्याने आम्ही व्यक्तिशः प्रार्थनेचे सामर्थ्य जाणणे फार महत्त्वाचे आहे, कारण प्रार्थनेमध्ये फार सामर्थ्य आहे. अर्थात आम्हाला याची जाणीव हवी की देव त्या विश्वासाच्या प्रार्थनेमुळे अधिक्याने एका क्षणात जे करू शकतो ते आम्ही आमच्या मानवी प्रयत्नाने संपूर्ण आयुष्याच्या काळातही करू शकत नाही.
थेसलनिकाकरास पहिले पत्र 5 अध्याय 17 वचन म्हणते, निरंतर प्रार्थना करा, अखंड प्रार्थना करा. प्रार्थनेत खंड पडू देऊ नका, निरंतर करा. याचा अर्थ तुम्ही कुठेही असा, कोणत्याही कामात असा, देवाशी तुमचा संवाद होणे गरजेचे आहे.
या जगात आम्ही पाहतो अनेक लोक म्हणतात की प्रयत्नांती देव, अर्थात आमचे सगळे प्रयत्न झाले, आता कोण शिल्लक राहिला? देव. नाही, हे पूर्णतः चुकीचं गणित आहे. लक्षात घ्या, आम्ही कोणताही प्रयत्न करण्यापूर्वी देवाकडे आम्ही प्रार्थना करावी, हेच महत्वाचं आहे. प्रार्थना ही आमची पहिली प्रतिक्रिया बनली पाहिजे, शेवटची नाही. बायबल शिकविते की आम्ही आत्म्याने प्रार्थना केली पाहिजे. आध्यात्मिक शिस्तीद्वारेच आमच्या जीवनात प्रार्थनेचे प्राधान्य येते व तेच अखंड प्रार्थना करण्यास आम्हाला लावते.
तुमच्या भावना असो, कल्पना असो, देवाला त्वरित कळवा. तुम्हाला निराशा आली असो, त्वरित देवाला कळवा की मी निराश झालो आहे, मला या निराशेतून सोडव.
तुम्ही कुठेतरी आहात, प्रवासात आहात, कोणत्या तरी ठिकाणी आणि तुम्हाला बरं वाटत नाहीये, तुम्ही त्वरित देवाकडे प्रार्थना करा, देवा मी कोणत्याही आजाराचा, व्याधीचा माझ्या जीवनात मी स्वीकार करीत नाही, मी त्याला हाकलून लावत आहे, मला तू या क्षणी पूर्ण बरे कर, मला आरोग्य दे, कारण तू यहोवा राफा आहे. बघा, विश्वासाची प्रार्थना छोटीशी का असेना, तुम्हाला त्याचा उपयोग घडणारच.
जे काही तुम्हाला भावना येत आहेत त्वरित देवाला कळवा की देवा मला या क्षणी तुझ्या सहाय्याची गरज आहे, मला मदत कर, माझ्यावर दया कर, मला सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही कायम करायला हवी.
देवाची लेकरे कायम प्रार्थना ही आपल्या जीवनातील प्राधान्य बनवू इच्छितात.
तेव्हा प्रत्येक परिस्थितीला प्रार्थनेची प्रतिक्रिया देतात. म्हणून स्तोत्रकर्ता 121 मध्ये म्हणतो, मी आपली दृष्टी पर्वताकडे लावितो, मला सहाय्य कुठून येईल? आकाशाचा व पृथ्वीचा निर्माणकर्ता जो परमेश्वर, त्याच्यापासून मला सहाय्य येते. पहा, देवाकडून आम्हाला सर्व गोष्टीत सहाय्य हवं आहे, तर आम्ही देवाशी बिलगून राहिलो पाहिजे, चिकटून राहिलो पाहिजे, त्याच्याशी कनेक्ट राहिलो पाहिजे. अजूनपर्यंत हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया माझी विनंती आहे की कृपया तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावे. Thank you. प्रियजनो, आमच्या जीवनामध्ये आम्ही दररोज अनेक छोटे मोठे निर्णय घेत असतो आणि निर्णय आमच्या जीवनात फार महत्त्वाचे असतात. कोणताही महत्त्वाचा निर्णय, मग तो छोटा असो मोठा असो, हा आम्हाला घेण्यापूर्वी आम्ही कायम प्रार्थना पहिली केली पाहिजे. अर्थात सकाळी आम्ही उठलेलो आहोत, आम्ही या दिवसाला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम प्रार्थना केली पाहिजे. देवाला धन्यवाद दिले पाहिजे की देवा, रात्रभर तू सांभाळलेला आहे, मला सुरक्षित ठेवलेला आहे, जिवंत ठेवलेला आहे, हा श्वास माझ्या नाकपुड्यात ठेवलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद दिला पाहिजे. अर्थात दिवसभरातल्या क्षणामध्ये सैतान किंवा दुरात्मे आम्हाला भेटणार आहेत, पण सर्वात प्रथम देवाला आम्ही भेटावे. आमच्या जीवनामध्ये अनेक परिस्थिती येणार आहेत, परंतु त्या परिस्थिती येण्यापूर्वी पहिलं देवाला भेटावे. तुम्ही काहीतरी खात आहात, नाश्ता करीत आहात, जेवण करीत आहात, काहीतरी तुम्ही खात आहात किंवा पित आहात, तेव्हा प्रथम प्रार्थना करावी. तुम्ही जेवणार आहात, जेवणापूर्वी धन्यवाद द्या, कारण आमच्यासाठी कोणीतरी मेहनत केलेली आहे म्हणून आम्हाला हे जेवण मिळत आहे, म्हणून आम्हाला ही तृप्ती मिळणार आहे, म्हणून आमच्या शरीराला ऊर्जा मिळणार आहे, सत्व मिळणार आहे. म्हणून आम्ही आभार मानले पाहिजे देवाचे. आणि दीन गरीब लोक, अनाथ आणि विधवा यांची पण आठवण केली पाहिजे की देवा, तू त्यांना देखील अन्न पुरव. प्रार्थना ही आमची पहिली प्रतिक्रिया बनली पाहिजे, शेवटची नाही. कायम प्रथम प्रार्थना करा, नंतर बघू असे म्हणू नका. तुम्ही एखादा म्युझिक इन्स्ट्रुमेंट शिकत आहात, त्यावेळेला ते वाजविण्यापूर्वी प्रार्थना करा. तुम्ही एखादी गाडी शिकत आहात, त्यापूर्वी प्रार्थना करा. तुम्ही सर्व गोष्टी ज्या शिकत आहात, पहिले प्रार्थना करा आणि देवाला म्हणा, तू माझा शिक्षक आहे, देवाचे सहाय्य मागा. मग पहा किती चमत्कारिक रीतीने तुम्हाला अनुभव येईल. तुम्ही ऑफिसमध्ये आहात आणि तुम्हाला कळलेलं आहे की काहीतरी गोष्टीमुळे तुम्ही चिंतेमध्ये आहात, प्रार्थना करा. ते ओझं आपल्या डोक्यावर ठेवू नका, देवाकडे प्रार्थना करा. अनेक चिंता जरी दाट असल्या तरी देवाला आमच्याकडून विश्वासाची प्रार्थना हवी आहे. म्हणून देवाला म्हणा, माझी चिंता तुझ्यावरील भरवशात बदलू दे.
फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि याचं वचन 6 ते 7 मी वाचत आहे. कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका. चिंता अनेक येत असतात, परिस्थिती अनेक येत असतात आणि आमच्या जीवनात रोजच्या जीवनामध्ये वेगवेगळी परिस्थिती येत असते, परंतु आलेल्या चिंता आम्ही प्रभूवर टाकणे हे आमचं सर्वात मोठं काम आहे. वचन काय म्हणते? कशाविषयीही म्हणजे कशाही विषयी चिंता येण्यासाठी पुष्कळ गोष्टी असतात, परंतु वचनात आम्हाला धीर देण्यात आलेला आहे की देव आमच्या बाजूला आहे, देव आमच्या वतीने आहे. म्हणून कधीही चिंता करून निराश होऊ नका, तर आपली सर्व गोष्ट देवाच्या हाती द्या. कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टीविषयी प्रार्थना, सर्व गोष्टीविषयी प्रार्थना, लक्षात घ्या, व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. म्हणजे सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे व तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखील. पेत्राचे पहिले पत्र याचा 5वा अध्याय याचं वचन 7 मी वाचत आहे. त्याच्यावर तुम्ही आपली सर्व चिंता टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. प्रियजन हो, ज्याला आमची काळजी आहे ना, त्याच्या हाती आम्ही आमचं सगळं ओझं टाकून द्यावं. चिंता हे ओझे निर्माण करते आणि ते आम्ही देवावर सोडून द्यावे. प्रार्थनेच्या द्वारे हे शक्य आहे.
तुम्ही एखाद्या संकटाला किंवा परीक्षेला, समस्यांना तोंड देत आहात, कायम प्रार्थना करा. याकोबाचे पत्र 5 अध्याय 13 वचन म्हणते, तुम्हापैकी कोणी दुःख भोगत आहे काय? त्याने प्रार्थना करावी. कोणी आनंदित आहे काय? त्याने स्तोत्रे गावी. पहा, वचनात आम्हाला सर्व गोष्टीचे मार्गदर्शन दिलेले आहे. रोजच्या जीवनात वेगवेगळ्या परिस्थितीचा मुकाबला आम्हाला स्वतःहून करावा लागतो, म्हणून प्रार्थना हाच पहिला पर्याय आहे. असे जीवन किती अद्भुत असेल जेव्हा आमच्या पुढे अनेक आव्हाने, चिंता, भीती, निराशा ही येते व ते विचार आमच्यावर वर्चस्व करू लागतात, तेव्हा आमची प्रत्यक्ष प्रतिक्रिया काय असावी? प्रार्थना ही आमची पहिली प्रतिक्रिया बनली पाहिजे, शेवटची नाही. तुमच्या हातून एखादी चूक घडलेली आहे आणि तुम्ही स्वतःमध्ये तुम्हाला अपराधी पण वाटत आहे, अशा वेळेला तुम्हाला ती गोष्ट स्वीकारणे गरजेची आहे. देवापासून दूर न जाता देवाकडे येऊन त्वरित प्रार्थना करणे आहे, क्षमेची याचना करणे आहे. देवापासून दूर जाऊन आम्हाला काहीच मिळू शकत नाही, ही गोष्ट आम्ही समजून घेणे गरजेचे आहे. म्हणून देवाकडे कायम परत या. लेकरांनो, तुम्ही शाळेत असा, कॉलेजात असा, तुम्ही आपला अभ्यास करण्यापूर्वी कायम प्रार्थना करा. तुम्ही कामाला पोहोचलेले आहात, फॅक्टरीत आहात, स्कूलमध्ये आहात, कॉलेजमध्ये आहात, ऑफिसमध्ये आहात, जे काही काम तुम्ही करत आहात, तुमच्या कामाला सुरुवात करताना प्रथम प्रार्थना करा, देवाचे सहाय्य मागा. प्रार्थना ही आमची पहिली प्रतिक्रिया बनली पाहिजे, शेवटची नाही. तुम्ही एखादा मेसेज पाठवत आहात, ईमेल पाठवत आहात, लक्षात घ्या, ते पाठविण्यापूर्वी पहिली प्रार्थना करा.
तुम्ही परीक्षेसाठी तयारी करून निघालेला आहात, तुम्हाला फार चिंता आहे, कसं माझा पेपर होईल, कसं मी लिहू शकेन. प्रार्थना करा कायम. तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर काही व्यवहार करणार आहात, त्या व्यक्तीबरोबर तुम्हाला बोलायचं आहे, देवाचे सहाय्य मागा, प्रार्थना करा. तुम्ही दररोज आपल्या घरातनं बाहेर पडताना, प्रवासाला निघत आहात, कायम प्रभू येशू ख्रिस्ताचे नाव वापरा, त्याच्या नावाने निघा आणि सहाय्य मागा, प्रार्थना करून धन्यवाद द्या. प्रार्थनेला पहिले प्राधान्य द्या, कारण प्रार्थना सर्व परिस्थितीत कार्य करीते. प्रार्थनेला कधी कमी समजू नका. प्रार्थना ही आमची पहिली प्रतिक्रिया बनली पाहिजे, शेवटची नाही. जर आम्हाला कोणाला सुवार्ता सांगायची असेल, जर आम्हाला कोणता प्राण जिंकायचा असेल तर प्रार्थना करा. प्रार्थनापूर्वक त्या व्यक्तींना भेटा आणि त्यांना शुभवर्तमान, सुवार्ता त्यांना द्या. मग बघा कार्य कसे होते. प्रथम प्रार्थना करण्याची सवय आम्ही स्वतःला लावून घेतली पाहिजे. देवाची इच्छा आहे की आम्ही प्रथम प्रार्थना करावी व देवाच्या हाती सर्व द्यावे. प्रार्थना करायची राहिली आहे असे होता कामा नये. प्रार्थना म्हणजे देवाबरोबर संवाद साधणे होय, देवाचे सहाय्य मागणे होय, देवावर निर्भर राहणे होय. हा एक आध्यात्मिक भाग आहे ज्याद्वारे आम्हाला देवाकडून दैवी सामर्थ्य मिळते. कारण हा देवाशी केवळ संवाद नसून शत्रू सैतानाशी अवकाशात आमचे युद्ध आहे.
योहान कृत वर्तमान 16वा अध्याय 23 आणि 24 वचन मी आपणा पुढे वाचत आहे. त्या दिवशी तुम्ही मला काही प्रश्न विचारणार नाही. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, तुम्ही पित्याजवळ काही मागाल तर तो ते तुम्हाला माझ्या नावाने देईल. तुम्ही अजून माझ्या नावाने काही मागितले नाही. मागा म्हणजे तुम्हास मिळेल, यासाठी की तुमचा आनंद परिपूर्ण व्हावा. देवाची इच्छा आहे की आम्ही मागावे, कारण जो मागतो त्यालाच मिळते, जो शोधतो त्याला सापडते. आम्ही ही गोष्ट ध्यानात ठेवून येशू ख्रिस्ताच्या नावाने आम्ही मागायला हवे. तर देवाचं अभिवचन आमच्यासाठी आहे की देव देईल, यासाठी की तुमचा आनंद परिपूर्ण व्हावा. प्रियजन हो, देवाचं एकही वचन खाली पडू नये म्हणून देव आपले प्रत्येक वचन कायम सिद्धीस नेत असतो, कारण देव आपल्या प्रत्येक वचनाला जपतो.
स्तोत्र 46:10 वचन म्हणते, शांत रहा आणि लक्षात ठेवा की मीच देव आहे. राष्ट्रांमध्ये माझा महिमा वाढेल, पृथ्वीवर माझा महिमा वाढेल. आमेन. प्रियजन हो, आम्हाला शांत राहणे आहे कैक वेळेला आणि आम्हाला लक्षात ठेवणे आहे की देवाचं संपूर्ण नियंत्रण माझ्यावर, माझ्या जीवनात घडणाऱ्या गोष्टींवर पूर्णता आहे. कारण इब्री लोकांस पत्र 11 अध्याय 6 वचन म्हणते, आणि विश्वासा वाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे, म्हणजे देवाला. कारण देवाजवळ जाणाऱ्याने असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणारा आहे.
अर्थात आमच्यातील जे देवावर आधीच विश्वास करीतात त्यांच्यासाठी पुढची पायरी ही आहे की देवावर भरोसा करावा की तो माझी प्रार्थना ऐकत आहे व मला उत्तरही तो देत आहे. देवाच्या एका सेवकाने म्हटले आहे, तुम्ही प्रार्थना केल्यानंतर प्रार्थना करण्यापेक्षा अधिक ते करू शकता, परंतु तुम्ही प्रार्थना करेपर्यंत तुम्ही प्रार्थना करण्यापेक्षा जास्त करू शकत नाही. म्हणून आम्ही कायम देवाकडे गेलो पाहिजे व हा भरोसा केला पाहिजे की तो उत्तर देणारा देव आहे. कोणतीच प्रार्थना व्यर्थ जात नाही. देवाने प्रार्थना ही चिंता आणि निराशा यावर पर्याय म्हणून आम्हाला दिलेली आहे. म्हणून हे महत्त्वाचे आहे की आम्ही प्रार्थना करावी व देवावर भरोसा करावा, कारण तो आमच्या प्रत्येक गरजा पुरवितो. प्रार्थना ही आमची पहिली प्रतिक्रिया बनली पाहिजे, शेवटची नाही. अर्थात आम्ही प्रार्थनेची शिस्त शिकून घेणे फार गरजेचे आहे. प्रार्थना ही आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाचा वापर कायम करून केली पाहिजे. ज्या कोणासाठी आम्ही प्रार्थना करू त्या व्यक्तीविषयी आमच्या हृदयात प्रेम असल्याशिवाय आमची प्रार्थना कार्यरत होत नसते. म्हणून नुसती प्रार्थना मुखाने बोलू नका, तर क्षणभर थांबा आणि देवाला सांगा, त्या व्यक्तीविषयी माझ्या अंतःकरणात तू प्रेम निर्माण कर की माझी प्रार्थना ही कार्यरत होईल. प्रार्थना ही आमच्या हृदयाची प्रवृत्ती, ॲटिट्यूड बनली पाहिजे. भूतकाळात आम्हाला प्रार्थनेची मिळालेली उत्तरे आमच्या विश्वासाला अधिक बळकटी देतात व आम्हाला हे कळते की देवाची माझ्यासाठी आश्चर्यकारक तरतूद आहे. देवाला काहीच अशक्य नाही. तो माझी प्रार्थना ऐकेल आणि उत्तर देईल. आमच्या जीवनात कोणतीही योजना आम्ही आखत असताना, बनवीत असताना आम्ही कायम देवाची प्रार्थना करावी. स्वतःच्या बुद्धीवर आम्हाला अवलंबून राहण्यास मनाई केलेली आहे. नीतिसूत्रे 3 अध्याय 5 वचन म्हणते, तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको. तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. तू आपल्या दृष्टीने स्वतः शहाणा समजू नको, परमेश्वराचे भयधर आणि दुष्कर्मापासून दूर राहा. प्रियजन हो, देवाच्या दयेवर आणि देवाच्या चांगुलपणावर भरवसा ठेवून प्रार्थना करायची असते. प्रार्थना ही आमची पहिली प्रतिक्रिया बनली पाहिजे, शेवटची नाही. आमची प्रार्थना ही प्रभावशाली असली पाहिजे. त्या चिकाटी आणि धीर हवा.
कारण कैक वेळेला देव लगेच उत्तर देत नाही, परंतु त्याचा अर्थ आम्ही हेही समजून घेणे गरजेचे आहे की देव कधी उशीर करीतच नाही. अर्थात देवाकडे प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ आहे. म्हणून त्याची वेळ येईपर्यंत आम्ही चिकाटीने आणि धीराने प्रार्थना केली पाहिजे, थकता कामा नये, कारण देवच आमचा खजाना आहे.
याकोबाचे पत्र 5 अध्याय याच्या 15 वचनापासून मी वाचत आहे. विश्वासाची प्रार्थना. पहा, नुसती प्रार्थना नाही. कैक लोक नुसती प्रार्थना करतात एक औपचारिक करावी म्हणून. नाही, अशा प्रार्थनेत काहीच सामर्थ्य नाही. अशी प्रार्थना काही कामाची ठरत नाही. करावी म्हणून करावी अशी प्रार्थना काही कामाची नाही. ती थकलेली प्रार्थना आहे. आमच्या प्रार्थनेत जीव हवा, प्रार्थनेत सामर्थ्य हवे. प्रार्थनेत सामर्थ्य विश्वासाद्वारे येते. विश्वासाची प्रार्थना दुखनाईतास वाचवील आणि प्रभू त्याला उठवील. अर्थात प्रार्थनेत फार सामर्थ्य आहे. दुखनाईत जे आजारी आहेत, व्याधीग्रस्त आहेत, जे वेदना भोगत आहेत, प्रार्थना त्यांच्यावर इलाज आहे. लक्षात घ्या, प्रार्थनेला कधी कमी समजू नका. एक 5 सेकंदाची ही प्रार्थना आमच्या जीवनामध्ये अद्भुत बदल घडवू शकते. आणि त्याने पापे केली असली तर त्याला क्षमा होईल. अर्थात देवाकडे क्षमा विपुल आहे. देव क्षमा करायला तयार आहे. आम्ही क्षमा मागून विश्वास करावा की देवाने मला क्षमा केलेली आहे. अपराधीपणाच्या जीवनात जगता कामा नये. अपराधीपण हे आमच्या प्रार्थनेला पूर्णतः दुर्बळ करते. तेव्हा तुम्ही निरोगी व्हावे म्हणून आपली पातके एकमेकांजवळ कबूल करून एकमेकांसाठी प्रार्थना करा. नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यात फार प्रबळ असते. नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ असते. ही गोष्ट कायम आम्ही ध्यानात ठेवून प्रार्थना केली पाहिजे. आमची प्रार्थना स्वीकारण्यात आली आहे, माझ्या प्रार्थनेचं देव उत्तर देईलच या भरवशाने आम्ही कायम प्रार्थना केली पाहिजे. स्तोत्र संहिता 34 अध्याय याचं 15 वचनापासून आम्ही वाचत आहे. परमेश्वराचे नेत्र नीतिमानांकडे असतात, त्याचे कान त्यांच्या हाकेकडे असतात. वाईट करणाऱ्यांची आठवण सुद्धा पृथ्वीवर राहू नये म्हणून परमेश्वर त्यांना विन्मुख होतो. नीतिमान धावा करीतात, तो ऐकून परमेश्वर त्यांना त्यांच्या सर्व संकटांतून मुक्त करीतो. परमेश्वर भग्न हृदय लोकांच्या सानिध्य असतो, अनुतप्त मनाच्या लोकांचा तो उद्धार करीतो. नीतिमानाला फार कष्ट होतात, तरी परमेश्वर त्या सर्वांतून त्याला सोडवितो. त्याची सर्व हाडे तो सांभाळितो, त्यातले एकही मोडत नाही. अर्थात नीतिमानाच्या प्रार्थनेवर देवाचे कान कायम लागलेले आहेत. प्रियजनो, आम्हाला मिळालेलं नीतिमत्व आमच्या कोणत्या कर्मांनी नव्हे, तर ख्रिस्ताने देवाचं नीतिमत्व आम्हाला प्रदान केलेलं आहे. ख्रिस्त येशूमध्ये देवाने आम्हाला नीतिमान ठरविलेलं आहे.
देव जर अनुकूल असेल तर या संपूर्ण जगात आम्हाला कोणीही प्रतिकूल असू शकत नाही. प्रार्थना ही आमची पहिली प्रतिक्रिया बनली पाहिजे, शेवटची नाही. प्रार्थना ही ख्रिस्ती व्यक्तीच्या जीवनाचे रक्ताभिसरण आहे. आम्ही प्रार्थनेवर कायम प्रेम केले पाहिजे.
आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. हा संदेश ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला काय कळले, कृपया तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधू शकता. Thank you and God bless you.